नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 15 जानेवारी असून वार गुरुवार आहे आणि आज आलेली आहे किंक्रांत. मकर संक्रांतीचा सण हा एकूण 3 दिवसांचा असतो आणि त्यामधील दुसरा दिवस म्हणजेच किंक्रांत, ज्याला हिंदू पंचांगानुसार कर किंवा करी दिन असंही म्हटलं जातं. पुराणकथेनुसार याच दिवशी संक्रांती देवीने किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणूनच हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. शास्त्रानुसार हा दिवस संघर्षाचा आणि संहारक शक्तीचा मानला जातो आणि म्हणूनच किंक्रांतीचा दिवस हा अशुभ काळ मानला जात असल्यामुळे या दिवशी काही गोष्टी मुद्दाम टाळाव्यात असं सांगितलं जातं. या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करणं, साखरपुडा, गृहप्रवेश किंवा एखादं महत्त्वाचं काम पूर्ण करणं हे टाळलं जातं. आणि जुन्या काळापासून असंही सांगितलं जातं की किंक्रांतीच्या दिवशी लांबचा प्रवास करणं हे वर्ज्य मानलं जातं, कारण हा दिवस करी दिन असल्यामुळे प्रवासात अडचणी किंवा अपघात होण्याची शक्यता जास्त असते असा समज आहे. त्यामुळे शक्य असेल तर या दिवशी घरीच थांबून विश्रांती घ्यावी आणि देवांचं नामस्मरण करावं. तसेच या दिवशी केस किंवा नख कापू नयेत, दाढी करू नये किंवा केस धुवू नयेत, कारण असं म्हटलं जातं की या दिवशी शरीरातील नैसर्गिक ऊर्जा संहारक लहरींशी जोडलेली असते आणि या गोष्टी केल्याने आरोग्यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. या दिवशी घरामध्ये वादविवाद, कटकट किंवा भांडणं टाळावं, कारण अशा गोष्टींमुळे घरातील वातावरण बिघडतं आणि नकारात्मक शक्तींना वाव मिळतो. तर किंक्रांतीच्या दिवशी महिलांनीही काही गोष्टींची विशेष काळजी घ्यावी असं सांगितलं जातं, जसं की सकाळची वेणी घालावी, मोकळ्या केसांनी घरातील कामं करू नये आणि शक्य असल्यास घरातील कचरा बाहेर काढणंही टाळावं, कारण असं म्हटलं जातं की असं केल्याने घरातील लक्ष्मी नाराज होते. आणि म्हणूनच आजही आपल्या गावाकडे आजी आजोबा किंवा ज्येष्ठ लोक या प्रथा आवर्जून पाळतात. त्यामुळे आपणही शक्य असेल तेवढ्या या गोष्टी पाळायला हव्यात. शास्त्रानुसार किंक्रांतीचा दिवस हा शांत राहण्याचा दिवस आहे. या दिवशी कोणाचाही अपमान करू नये, घरात कलह होऊ देऊ नये, कारण या दिवशी झालेली नकारात्मकता वर्षभर परिणाम करू शकते आणि त्यामुळे संकट, अडचणी आणि अशांतता वाढू शकते. आणि म्हणूनच या दिवशी जितक्या जास्त चांगल्या गोष्टी आपण करतो तितकं वर्षभर आपल्या आयुष्यामध्ये चांगलं घडतं. आणि जर या दिवशी वाईट कृत्य केलं तर त्याचे परिणाम संपूर्ण वर्षभर भोगावे लागतात असं म्हटलं जातं. किंक्रांतीच्या दिवशी नकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि म्हणूनच हा दिवस आपल्या आयुष्यातील दुःख, संकट, अडचणी, दरिद्रता आणि शत्रुबाधा दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी घरामध्ये काही विशेष उपाय केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय सोपा पण खूप प्रभावी असा उपाय सांगणार आहे.
ज्यामध्ये आज गुरुवारी किंक्रांतीच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण फक्त संध्याकाळी घरातनं एक खास वस्तू बाहेर फेकली तर घरातील कटकटी, नजरबाधा आणि शत्रूंचा त्रास हा फक्त 24 तासात कमी होतो. घरात लक्ष्मीचा वास सुरू होतो आणि गरिबी दूर व्हायला मदत होते. तर ही वस्तू नेमकी कोणती आहे आणि ती कशी आणि कोणत्या वेळेत बाहेर फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच हाय बटनवर सुद्धा क्लिक करा. तर पहा मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज किंक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते रात्री 9:30 किंवा 10 वाजेपर्यंत करायचा आहे. कारण कोणतेही उपाय, उतारे किंवा सेवा करण्यासाठी हा काळ खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या वेळेत केलेले उपाय जास्त प्रभावी ठरतात असं म्हटलं जातं. जसं मी आधीही सांगितलेलं आहे की तसं किंक्रांतीचा दिवस हा नकारात्मकता, नजरबाधा, दरिद्रता, अलक्ष्मी आणि दुःख दूर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि या दिवशी जर आपण घरामध्ये काही खास उपाय केले तर त्याचं फळ हा आपल्याला लवकर मिळतं आणि म्हणूनच आज संध्याकाळी हा उपाय आपण करणार आहोत. खरं सांगायचं तर प्रत्येकाच्या घरात काही ना काही समस्या असतातच. माझ्या घरात असोत किंवा तुमच्या घरात असोत, असं एकही घर नाही की जिथे कोणतीच अडचण नाही. आणि या समस्या दूर करण्यासाठी जर योग्य वेळेत आणि श्रद्धेने काही उपाय केले तर त्याचा परिणाम नक्कीच दिसून येतो. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं, क्लेश किंवा मतभेद होत असतील, मग ते आई आणि मुलांमध्ये असोत, पती पत्नींमध्ये असोत किंवा कुटुंबातील इतर सदस्यांमध्ये असोत, किंवा घरामध्ये एकोप्याची कमतरता वाटत असेल, तसेच सतत आर्थिक अडचणी येत असतील, पैसा घरामध्ये टिकत नसेल, मिळालेला पैसा काही ना काही कारणाने लगेच खर्च होऊन जात असेल, पैशाचे मार्ग बंद झाल्यासारखे वाटत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही यश मिळत नसेल किंवा घरात कोणतीही गोष्ट नीट आणि निर्विघ्नपणे पूर्ण होत नसेल, सतत काही ना काही अडथळे आणि संकट येत असतील किंवा घरावर कोणाची वाईट नजर लागलेली असेल, शत्रूंकडनं वारंवार त्रास होत असेल तर अशा सगळ्या समस्या दूर व्हाव्यात यासाठी आज संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय ऐकायला जरी खूपच साधा वाटत असला तरी तो खूप प्रभावी आहे आणि योग्य वेळेत मनापासनं आणि श्रद्धेने केला तर घरातील नकारात्मकता कमी होऊन हळूहळू वातावरण शांत होतं, अडचणी दूर होऊ लागतात आणि सकारात्मकता वाढायला सुरुवात होते. आता हा उपाय आपल्याला सायंकाळी करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक लिंबू लागणार आहे. आता लिंबू घेताना ज्या लिंबावरती रेषा असतात तर पहा, काही लिंबांवरती 2 रेषा असतात आणि काही लिंबांवरती एक उभी लाईन असते.
तर असं लिंबू तुम्हाला घ्यायचं नाही, फक्त एक पिवळा कलरचा लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे किंवा कच्चा म्हणजे जसं की हिरवा लिंबू असतो तर तो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. फक्त ज्या लिंबांवरती उभ्या रेषा असतात तर ते लिंबू तुम्हाला घ्यायचं नाही, प्लेन असा तुम्हाला पिवळा किंवा हिरव्या रंगाचा लिंबू जो आहे तर तो घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वप्रथम तुमच्या देवघरासमोर आसन टाकून त्या आसनावरती लिंबू हा तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन बसायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळेला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांचं आणि त्याचबरोबर स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. आणि हे जे लिंबू आहे तर ते आपल्या घरामध्ये प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायचं आहे, म्हणजे भिंतींना लावायचं आहे. आणि आपल्या घरामध्ये पहा आपल्यासोबत वास्तुदेवता सुद्धा राहत असते आणि जेव्हा आपल्या घरामध्ये आपण वाईट बोलतो तेव्हा ती वास्तुदेवता तथास्तु म्हणत असते आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये चांगलं बोलतो तेव्हा सुद्धा ती तथास्तु म्हणत असते. आणि जेव्हा आपण आपल्या घरामध्ये वादविवाद कटकटी करत असतो किंवा कोणाला अपशब्द बोलत असतो तेव्हा ती वास्तुदेवता प्रत्येक वेळेला तथास्तु तथास्तु असं म्हणत असते आणि त्यामुळेच आपल्या घरामध्ये जे दोष आहेत तर ते वाढत जातात. आणि हेच दोष दूर करण्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. म्हणून हे लिंबू जे आहे तर ते आपल्या घरातील प्रत्येक भिंतींना तुम्हाला टच करायचं आहे आणि टच करताना तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर लिंबू जो आहे तर तो आपल्याला आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती घेऊन जायचा आहे आणि ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला हा लिंबू उंबरठ्याच्या मधोमध ठेवायचा आहे आणि घड्याळाचा काटा फिरतो त्या पद्धतीने तुम्हाला 7 वेळेला हा लिंबू आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरनं उतरवून घ्यायचा आहे. त्यानंतर घराच्या बाहेर जाऊन लिंबू तुम्हाला जायचं आहे आणि बाहेर गेल्यानंतर तुम्हाला त्या लिंबूच्या 4 फोडी तयार करायच्या आहेत, म्हणजेच 4 भाग तुम्हाला तयार करायचे आहेत आणि 4 दिशेला 4 तुम्हाला हे जे भाग आहेत तर ते फेकून द्यायचे आहेत. आता फेकल्यानंतर तुम्ही मागे वळून बघू नका, हा कुठे पडला कसा पडला हे तुम्हाला पाहायचं नाही, फक्त तुम्हाला फेकायचं आहे आणि सरळ तुम्हाला तुमच्या घरी परत यायचं आहे, कुठेही जायचं नाही, सरळ घरी यायचं आहे. आणि हातपाय स्वच्छ धुवून स्वामींना मुजरा करायचा आहे आणि जी काही तुमची नित्य कामं आहेत तर ती तुम्हाला करायची आहेत. आता हा उपाय करत असताना पहा तुम्हाला कोणीही रोखणार नाही, टोकणार नाही, याची सुद्धा तुम्हाला काळजी घ्यायची आहे. म्हणजे काय तर तुम्ही उपाय करण्यासाठी बाहेर चाललेला आहे आणि तिथेच कोणीतरी तुम्हाला मध्येच तुम्हाला कोणी भेटलं आणि तुम्ही गप्पा मारत बसले किंवा येताना कोणातरी तुम्हाला भेटलं आणि सोबत तुम्ही त्यांच्या गप्पा मारत बसले तर असं करू नका. उपाय हा तुम्हाला कंटिन्यू न बोलताच करायचा आहे, फक्त स्वामींचं नामस्मरण करत हा उपाय तुम्ही करून बघा, अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही पाहिलं असेल की आपण अमावस्येला सुद्धा आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लिंबू आणि मिरची जी आहे तर ती लटकवत असतो किंवा लावत असतो, कारण लिंबामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा असते तर ती आकर्षित करण्याची खूप जास्त शक्ती असते, म्हणजेच पॉवर असते. आणि म्हणून आपण लिंबू आणि मिरची जे आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा लावत असतो. आणि आज किंक्रांतीला आपण जर हा उपाय केला तर तो खूप प्रभावी ठरेल आणि म्हणून हा एक उपाय तुम्ही नक्की करा.
त्याचबरोबर पहा, जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, सतत हट्टीपणा करत असतील, चिडचिडेपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नाहीत किंवा मुलांना सुद्धा बाहेरच्या व्यक्तींची नजर लागत असेल. आता लहान मुलांना बाहेरची नजर प्रत्येक वेळी लागते असं नाही, तर घरातल्या आई वडिलांची सुद्धा मुलांना नजर लागत असते, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक लिंबूच लागणार आहे. सांगितल्याप्रमाणे पिवळ्या रंगाचा लिंबू तुम्हाला घ्यायचा आहे आणि फक्त हे जे लिंबू आहे ना तर ते तुम्हाला तुमच्या मुलांवरनं घड्याळाच्या दिशेने डोक्यापासून खाली पायापर्यंत 7 वेळेला फिरवून घ्यायचं आहे आणि यानंतर हे जे लिंबू आहे तर ते तुम्हाला गॅसवरती ठेवून जाळायचं आहे. जेव्हा हा लिंबू तुम्ही गॅसवरती जाळणार आहे किंवा चुलीमध्ये जाळणार आहे तर त्यावेळी लिंबू हा कोणताही आवाज न करता लगेच जर जळाला तर तुमच्या मुलांना कोणतीही वाईट नजर किंवा बाहेरची बाधा झालेली नाही. आणि जर लिंबू पहिल्याच प्रयत्नात म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही ठेवला आणि तो आवाज करू लागला तर तुमच्या मुलांना थोडीफार नजर जी आहे तर ती लागलेली आहे. किंवा मग तुम्ही लिंबू जाळल्यानंतर त्यावरती जर सुरकुत्या पडल्या किंवा त्यातून असा घाण वास किंवा दुर्गंधी वास आला तर मध्यम आकाराची जी नजर आहे तर ती आपल्या मुलांना लागलेली आहे. आणि जर जांभळ्या रंगाचा धूर हा लिंबामधनं निघाला, लिंबू लगेच जळाला किंवा लिंबू जाळताना त्यातनं जर जास्त काही असा आवाज येत असेल तर नक्कीच तुमच्या मुलांना खूप जास्त तीव्र अशी नजरदोष किंवा नजरबाधा जी आहे तर ती झालेली आहे. आणि म्हणूनच तुम्ही किंक्रांतीला हा उपाय सुद्धा मुलांसाठी करू शकता. आता लक्षात ठेवायचं आहे की मुलांसाठी हा उपाय जर तुम्ही करणार असाल तर तुम्हाला एका मुलासाठी एक लिंबू वापरायचा आहे आणि पुन्हा तोच लिंबू दुसऱ्या मुलासाठी चुकूनही वापरू नका. तर असा एक नियम तुम्ही पाळून आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. तर हा उपाय देखील खूप जास्त प्रभावी आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच करू शकता. तसेच जर तुमच्या घरामध्ये एखादी सतत व्यक्ती आजारी असेल किंवा एखादी मोठी व्यक्ती आहे आणि ती सतत चिडचिडेपणा करत आहे तर त्या व्यक्तीसाठी सुद्धा तुम्ही असा सेम उपाय जो आहे तर तो करू शकता. त्याचबरोबर पहा, आज किंक्रांतीला संध्याकाळी मुख्य प्रवेशद्वारावरती एक दिवा तुम्ही नक्की लावा. जर आपण मुख्य प्रवेशद्वारावरती हा दिवा लावला तर कोणतीही नकारात्मकता किंवा कोणतीही वाईट शक्ती ही आपल्या घरामध्ये कधीच प्रवेश करत नाही आणि म्हणून मुख्य द्वारावरती तुम्हाला एक दिवा नक्की लावायचा आहे. तुम्ही बऱ्याच जणांच्या घराच्या बाहेर पाहिलं असेल की ते नित्य नियमानं दिवा लावत असतात आणि त्या घरामध्ये नेहमी सुख शांती समृद्धी ही नांदत असते आणि त्या घराला कधीही बाहेरची नजरबाधा जी आहे तर ती होत नाही. पण तुम्हाला जर प्रत्येक दिवशी करणं हे शक्य नसेल तर आज किंक्रांतीला तुम्ही हा दिवा नक्की लावा, जेणेकरून कोणतीही वाईट शक्ती किंवा नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरामध्ये येणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला आज किंक्रांतीला संध्याकाळी 2 कापराच्या वड्या या नक्की जाळायच्या आहेत. कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये 2 कापूर वड्या घ्या आणि त्या तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत आणि त्याचा धूर जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. त्यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होते आणि आपल्या घरांची, मुलांची आणि पतीची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.